उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागविताली वासुदेवाची स्वारी, अन गाव जागविताली वासुदेवाची स्वारी. असं म्हणत पहाटेच्या प्रहरी रामनामाचा महिमा लोककलेतून सादर करणारा वासुदेव आपण पाहिलाच असेल. लोकरंजनातून लोकशिक्षणाचा मंत्र जपत शतकापूर्वी महाराष्ट्रात लोककलांची निर्मिती झाली. पण याच महाराष्ट्रातील काही लोककलांचे अयोध्येशी, राममंदिराशी आणि रामकथेशी संबंध आहेत. आजही गावखेड्यात दोन माणसं एकमेकांना भेटल्यावर राम राम म्हणून अभिवादन करतात. यामुळे रामकथा ही मराठी जनमानसात आणि भावजीवनात खोलवर रुजलेली आहे, ज्याची पाळंमुळं आजही लोककलांच्या माध्यमातून आपल्या समोर येतात. महाराष्ट्राच्या लोककलेचं वैभव मानल्या जाणाऱ्या शाहिरी काव्यातही रामकथेचे अनेक उल्लेख आढळलेले आहेत. मराठी लोकगीतांमध्ये, विशेषतः स्त्रीगीतांमध्ये रामजन्म, सीता स्वयंवर, सीता वनवास वगैरे घटनांवर असंख्य गीते आहेत. मराठी लोकगीतांच्या थोर अभ्यासिका सरोजिनी बाबर यांनी जनलोकांचा सामवेद ह्या पुस्तकात अशी अनेक गीतं संग्रहित केली आहेत. तसंच महाराष्ट्रातील विविध आदिवासी समुदायाच्या लोककथा आणि लोकगीतांमध्ये राम, सीता, लक्ष्मण, मारुती यांची उदाहरणं हमखास मिळतात. त्यामुळे रामकथेतून जन्म झालेल्या महाराष्ट्रातील लोककलांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. भक्ती, प्रबोधन, रंजन अशा तीन पातळ्यांवर लोककलेने जनमानसांवर प्रभाव टाकला आहे. महाराष्ट्रातल्या किमान तीन वैशिष्ट्यपूर्ण लोककलांना रामायणाने जन्म दिला आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. विशेष म्हणजे या तीनही लोककला अयोध्येपासून तरी लांब, अक्षरशः दुसऱ्या टोकाला असलेल्या भागात जन्माला आल्या आहेत. या लोककला म्हणजे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील कोकणात सादर केल्या जाणाऱ्या खेळे, चित्रकथी आणि दशावतार. दशावतार व चित्रकथी हे दोनही कलाप्रकार दक्षिण कोकणातले असून खेळे हा प्रामुख्याने उत्तर कोकणातला प्रकार आहे. दशावतार ह्या नाट्यप्रकारात रामायणातल्या विविध कथा रंजक पद्धतीनं सादर केल्या जातात. कोकणातले प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेली दशावतार ही एक लोककला आहे. विष्णूने 10 अवतार धारण केले होते. त्यामध्ये मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, कल्की आणि बुद्ध यांचा समावेश होतो. त्यातील पहिली 4 प्राणीरूपं आहेत. कल्की आणि बुद्ध हे दोन अवतार दशावतारात दाखवण्यात येत नाहीत.
ही सर्वच पात्र रंगमंचावर येत नसतात. दशावताराच्या पूर्वरंगात गणपती, सरस्वती, भटजी, शंकासूर आणि विष्णू ही पात्र दाखवली जातात. त्यानंतर आख्यान सुरू होतं. आख्यान हे पौराणिक विषयावर असतं. दशावतारातील संवाद लिखित स्वरूपात नसतात. त्यानंतर रामकथेतून जन्म झालेला दुसरा लोककला प्रकार म्हणजे चित्रकथी. चित्रकथी हा आजच्या परिभाषेतील मल्टीमीडिया प्रकार आहे. त्यात चित्रांच्या पट्ट्या ह्या मुख्य साधन, पण वाद्यसंगीत, समूहगान, सूत्रधाराचे कथन ह्या सगळ्यांची जोड देऊन रामायणातल्या विविध कथा त्यात सांगितल्या जातात. उत्तर कोकणातील खेळे किंवा नमन हा दशावतारासारखाच लोकनाट्याचा प्रकार देखील रामायणाच्या कथा सांगत सांगतच विकसित झाला होता. आता बदलत्या काळानुसार अनेक नवी व वेगळी कथानके या कलांचे सादरकर्ते वापरत असले तरी त्याचं मूळ आधार ramayan हाच होता. त्यानंतर खेळे हा लोकप्रकार चंदगडमध्ये पाहायला मिळतो. खेळे या समूह लोकप्रकारात 3 संगीत साथीदारांबरोबर किमान 10 साथीदार असतात. संगीत साथ देताना डफ, कासाळ आणि नळी या संगीत साधनांचा वापर केला जातो. मुळात कोकणातील या कलांचा जन्म नेमका कधी झाला हे सांगणं अवघड आहे. पण दशावतार हा नाट्यप्रकार संत तुलसीदासांनी निर्माण केलेल्या रामलीलेच्या समकालीन असावा असं अनुषंगिक पुराव्यानुसार दिसतं. कारण समर्थ रामदासांनी दासबोधात म्हटलं आहे की नेटके खेळता दशावतारी, तेथ येती सुंदर नारी, नेत्र मोडीती कळा कुसरी, परी अवघे ते धटिंगण. त्यामुळे दासबोधात सुद्धा दशावतार या लोककलेचा उल्लेख आढळतो. त्यामुळे खेळे किंवा नमन, दशावतार ह्या लोकनाट्य प्रकारांमध्ये स्त्री भूमिका पुरुषच करतात. त्या पद्धतीचा संदर्भ देऊन रामदासांनी ते लिहिलं आहे. समर्थांच्या काळात दशावतारी नाट्यकला दृश्यंत देण्यासाठी वापरण्याइतकी प्रस्थापित झाली होती असा त्याचा अर्थ होतो. तुलसीदास समर्थांच्या पूर्वी सुमारे 80-90 वर्ष अगोदर होऊन गेले होते. रामलीला हा लोकनाट्य प्रकार तुलसीदासांनी निर्माण केला. त्याच सुमाराला अयोध्येपासून हजारो मैल दूर असलेल्या कोकण किनारपट्टीवर दशावतार आणि खेळे हे समांतर लोकनाट्य प्रकार जन्माला आले असतील तर ह्या विलक्षण योगायोगामागील कारणं शोधली पाहिजेत. तरी तुम्हाला या लोककला प्रकारांबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.